पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात रशियाचा दौरा केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ऑस्ट्रियाच्या दौऱ्यावर आहेत. व्हिएन्ना इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. रशियानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ऑस्ट्रियाच्या दौऱ्यावरती आहेत. रशियाचा सर्वोच्च नागरी सन्मान हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आला. 2019 मध्ये घोषित करण्यात आलेला हा पुरस्कार 9 जुलैला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आला आणि त्यानंतर रशियामधून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता ऑस्ट्रियाच्या दौऱ्यावरती आहेत. व्हिएन्ना इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत करण्यात आलं. पंतप्रधान मोदी यांच्या स्वागतासाठी ऑस्ट्रिया इथं वंदे मातरम या राष्ट्रगानाची धून वाजवण्यात आली. ऐकूयात.